शेजवान चटणीपासून तुम्ही नूडल्स किंवा इतर चायनीज पदार्थ खाल्ले असतील, पण शेजवान चटणीची butter chakli कधी खाल्ली आहे का? नसेल तर ही recipe नक्की बघा. अगदी साधी सोपी recipe आहे, मुलांसाठी अगदी झटपट तुम्ही अगदी अर्ध्या तासाच्या आत ही recipe बनवू शकता. करायला सोपी, चवीला अप्रतिम अशी recipe आहे. दोन कप पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवलं, त्यामध्ये दोन क्यूब बटर घातलेला आहे, म्हणजेच पाचशे एम एल पाणी, वीस ग्रॅम बटर घातलेला आहे आणि चार चमचे इथे मी शेजवान चटणी घालत आहे. शेजवान चटणी तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. शेजवान चटणीमध्ये देखील मीठ असतं, चव घेऊन व्यवस्थित मीठ घालायचे. दोन टीस्पून तीळ घालायचे आहेत. या पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि इथे मी एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रवा एकदम हलक्या हाताने म्हणजे एकदम थोडा थोडा घालायचा, विस्करच्या सहाय्याने हलवत राहायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आहे. तर सगळा रवा इथे टाकून झालेला आहे. बघू शकता अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीयेत. तर या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे हलवत राहायचं आहे. लगेच रवा सगळं पाणी शोषून त्याचा गोळा तयार होतो. तर या प्रोसेसला अगदी पाच मिनिटं लागतात. बघू शकता अशा पद्धतीचा गोळा तयार झाला की लगेचच तो गरम असतानाच एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे पीठ दीडशे ग्रॅम एवढं आहे. इथे मी तुम्हाला वजनी आणि कपाचं देखील प्रमाण दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ही चकली करायला अतिशय सोपं जाईल. आता हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे एखाद्या सपाट बुडाच्या ग्लासाने व्यवस्थित ते स्मॅश करून घ्यायचंय. तोपर्यंत ते हलकंसं थंड होतं, त्यानंतर पीठ हे मळायला घ्यायचं आहे. बघू शकता जास्तीचं पाणी वगैरे घालायची अजिबात गरज पडत नाही. तुम्हाला जर गरज पडली तर हलकासा पाण्याचा हात लावू शकता, पण गरज पडत नाही. मस्त असं घट्टसर पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं घट्टसर पीठ पाहिजे, जेणेकरून मग चकलीला छान काटे येतात. जास्त पण घट्ट नाही पाहिजे, नाही तर मग चकली तुटते. तर आता पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याचा एक रोल तयार करून घेतलेला आहे सोऱ्यामध्ये भरण्यासाठी आणि पीठ जे आहे झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, त्याला चकलीची प्लेट लावलेली आहे. चकलीची प्लेट लावताना खरबडीत भाग जो असतो प्लेटचा तो वरच्या दिशेने ठेवावा, जेणेकरून मग चकलीला छान काटे येतात आणि सोऱ्याला हलकंसं तेल देखील लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ गच्च दाबून भरायचं, म्हणजे चकली एकसारखी येते, मध्ये मध्ये तुटत नाही. त्यानंतर इथे आपण चकली टाकून घेऊयात.
चकलीची आतली बाजू आणि बाहेरची बाजू व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे, जेणेकरून मग चकली तेलामध्ये सुटत नाही. आणि वेढे पण देताना जवळून जवळून द्यायचे, म्हणजे चकली दिसायला सुंदर दिसते. बघू शकता मस्त अशी काटेरी चकली तयार झालेली आहे. तर चकलीचं पीठ हे घट्ट असावं, पण चकली टाकताना अजिबात आपल्या हाताला त्रास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं पीठ असलं पाहिजे आणि चकलीला छान काटे आले पाहिजे, अशा पद्धतीचं घट्ट पीठ असावं. तर बघू शकता मस्त अशी काटेरी चकली इथे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सात ते आठ चकल्या मी इथे बनवून घेते. त्यानंतर आपण चकली तळायला घेऊयात. तर अतिशय सोपी recipe आहे, अगदी तीन ते चार साहित्यामध्ये तयार होते. मुलांना तर खूप आवडेल, एकदा नक्की करून बघा. तर चकल्या बनवून झाल्यात, त्या देखील मी झाकून ठेवल्यात आणि इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय की नाही ते मी आधी चेक केलं. तेल हे मध्यम स्वरूपाचं गरम असलं पाहिजे, म्हणजे तेल तापून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि तेलामध्ये बसतील तेवढ्याच चकल्या ज्या आहे तेलामध्ये सोडायच्या. तुम्हाला जर डायरेक्ट चकली जी आहे तेलामध्ये सोडायला भीती वाटत असेल तर उलटणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने तेलामध्ये सोडू शकता. चकलीचा खालचा भाग थोडासा कडक जाणवू लागला की चकली पलटी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन तीन वेळा उलटपालट करून अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ही चकली तळल्या जाते. तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगावर चकली तळून घेऊ शकता. कुणाला जास्त डार्क रंगावर आवडते, कुणाला हलक्या रंगावर आवडते, तशा पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकता. बघू शकता मस्त अशी बॅच तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे सगळ्या चकल्या तळून घेते. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये इथे माझ्या सत्तावीस ते अठ्ठावीस चकल्या तयार झालेल्या आहेत. तर अजिबात एकही चकली आपली तेलामध्ये विरघळलेली नाहीये. तर अगदी कमी तेलकट ह्या चकल्या तयार होतात. चकल्या तळून झाल्या की सुरुवातीला चाळणीमध्ये ठेवायच्या, त्यानंतर व्हाईट कागदावर ठेवायच्या, जेणेकरून मग त्यातील सगळं तेल जे आहे झिरपल्या जातं, निघून जातं. त्यानंतर पूर्णपणे थंड झाल्या की एखाद्या डब्यामध्ये खाली पांढरा कागद टाकून त्यानंतर चकल्या ठेवाव्यात. आणि ह्या चकल्या ज्या आहेत पंधरा दिवस टिकतात. त्यानंतर जास्त काळ जर ठेवल्या तर तेलकट होऊ शकतात, त्यामुळे अगदी दहा ते पंधरा दिवस टिकतील एवढ्याच प्रमाणामध्ये कराव्यात. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अगदी झटकीपट होणारी recipe आहे तर एकदा नक्की करून बघा. आणि recipe आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.